पण कुठेतरी वित्त विभाग त्यात निधी उपलब्ध करून देत नसल्यामुळे कुठेतरी ओबीसी समाजावर अन्याय करण्याचं काम वित्त विभागाच्या माध्यमातून होत आहे. वित्तमंत्री किंवा अजितदादांचं नाव घेतलं नाही, मी विभागाचा त्यात उल्लेख केला. आता त्यानंतर ते शांत झाले आणि त्यांची समजूतसुद्धा सभापतींनी काढली. आणि मोदीजी ज्यावेळेसपासनं देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेसपासनं ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरता ते अनेक योजना, अनेक प्रयत्न ते करतात आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आज डॉक्टर परिणय फुके, जे आपल्याला आज त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल आपल्याला सविस्तरमध्ये. सर, आज आपण वित्त विभाग त्याच पद्धतीने महामंडळाच्या बाबत निधीबाबत प्रश्न उपस्थित केला, त्याबाबत काय सांगू शकता?
आज ओबीसी महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या संदर्भातला प्रश्न सुद्धा माझा लागला होता आणि लक्षवेधीसुद्धा अभिजित वंजारींच्या माध्यमातून सभागृहाच्या निदर्शनास आलं आहे. आणि महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांवर, ओबीसी समाजावर कशा प्रकारचा अन्याय होतं हे त्यांनी त्या लक्षवेधीच्या माध्यमातून मांडलेत आहे. अनेक विभागामध्ये अनेक ओबीसी समाजाच्या अनेक योजना चांगल्या प्रमाणे तो विभाग राबवत आहे, पण कुठेतरी वित्त विभाग त्यात निधी उपलब्ध करून देत नसल्यामुळे कुठेतरी ओबीसी समाजावर अन्याय करण्याचं काम वित्त विभागाच्या माध्यमातून होत आहे. या विषयाचं एक सूचना मी लक्षवेधीच्या माध्यमातून मांडली आणि त्यानंतर मी माननीय सभापती महोदयांना विनंती केली की त्यांनी स्वतः या विषयात लक्ष देऊन या विषयात त्यांनी हस्तक्षेप करून वित्त विभागाला निर्देश द्यावे की ही निधी पूर्णपणे जी मागणी आहे ती पूर्णपणे ओबीसी विभागाला वितरित झाली पाहिजे.
पण याच वेळी अनिल परब यांनी तुमच्यातील वादाचा मुद्दा उपस्थित केला, त्याला आपण कसे पाहता?
नाही, त्यात कोणताही वाद नव्हता. मी वित्त विभाग म्हटल्यानंतर माझे मित्र अमोल मिटकरीजी असतील किंवा काळेसाहेब असतील यांनी त्यात ऑब्जेक्शन घेतलं, पण मी त्यांना ज्यावेळेस सांगितलं की हा मी कुठेही वित्तमंत्री किंवा अजितदादांचं नाव घेतलं नाही, मी विभागाचा त्यात उल्लेख केला. आता त्यानंतर ते शांत झाले आणि त्यांची समजूतसुद्धा सभापतींनी काढली. आणि मला असं वाटतं की हा जो विषय आहे हा ओबीसींच्या संदर्भातला विषय, हा आमचा सगळ्या पोटतिडकीने मांडण्याचा विषय आहे, म्हणून आम्ही हा विषय नेहमी मांडत असतो.
जातीनिहाय जनगणनेबाबत सुद्धा आज आपण पंतप्रधानांचा उल्लेख केलेला आहे, त्याबाबत काय सांगा?
या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा एक ओबीसी समाजाचे व्यक्ती या देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान झाले, ते माननीय मोदीजी. आणि मोदीजी ज्यावेळेसपासनं देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेसपासनं ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरता ते अनेक योजना, अनेक प्रयत्न ते करतात आहे. त्यातलाच एक म्हणजे ते ओबीसी कमिशनला त्यांनी संवैधानिक दर्जा दिला, ओबीसी मंत्रालय स्थापन केलं आणि आता त्यांनी जातीनिहाय जनगणना करण्याचा त्यांनी घोषणा केला. 2026पासनं जातीनिहाय जनगणना सुरू होणार आहे. जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर निश्चितच प्रत्येक जातीच्या लोकसंख्येनुसार त्या जातीला निधीचं आवंटन होणार आहे आणि निश्चितच हे ओबीसी समाजासाठी फार मोठी आणि महत्त्वाची बाब या माध्यमातून मोदीजींनी केलेली आहे.
याचबरोबर आपण नद्यांच्या प्रदूषणाबाबत सुद्धा जागरूकतेनं या ठिकाणी आवाज मांडतात, त्याबद्दल काय सांगा?
बघा, काल मी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून गोसीखुर्द धरणामध्ये होणाऱ्या प्रदूषणाचा विषय मांडला होता. नागपुरातील नागनदी असणार किंवा कन्हान नदी असणार, या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रदूषित पाणी हे वेनगंगा नदीमध्ये मिळतं आणि त्या गोसीखुर्द धरणामध्ये मिळतं आणि त्या भागातील मच्छीमार समाजावर अन्याय करण्याचं काम मोठ्या प्रमाणात त्या धरणाच्या भरोश्यावर जे पाणीपुरवठा योजना आहे त्या पाणीपुरवठ्याच्या माध्यमातून जवळपास 1000 गावांना या धरणाच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातो. त्या गावांमध्ये दूषित पाणी येत असतं. शेतकऱ्या मोठ्या प्रमाणात सिंचन याच्या माध्यमातून हे वापर करत असतात आणि त्यामध्ये त्यांच्या ज्या क्रॉपचं नुकसान होत असतं आणि या सगळ्या विषय मी लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहापुढे मांडले.
धन्यवाद. कॅमेरामॅन सिद्धेश कांबळीसह मी अभिनंदन परुळेकर, MahaMTV, Nagpur.